Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उपस्थित बंधू आणि भगिनीनो, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, देशामध्ये जेव्हा जेव्हा मी करतो फंक्शन, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा मी जातो तेव्हा मी करतो माझं फंक्शन, तेव्हा माझ्या समोर उभं राहतं इंदापूर तालुक्यातलं जंक्शन. आज या ठिकाणी सुनेत्रा पाठीशी उभे आहेत माजी मंत्री भरणे मामा. सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी ताकदीने उभे आहेत भरणे मामा. लागा तुम्ही आता त्यांच्या कामा. हर्षवर्धन पाटील हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. भरणे मामा यांच्याशी माझा जवळचा संबंध आहे. एकदा ते अपक्ष म्हणून दोन हजार नऊ मध्ये हरले होते. तुम्ही इंदापूरमध्ये हरला होता, मी शिर्डीमध्ये हरलो होतो. दोन हजार नऊ मध्ये तीन वेळेला मी खासदार होतो, नाईन्टी एट, नाईन्टी नाईन आणि टू थाउजंड फोर. पण दोन हजार नऊ मध्ये मी शिर्डीमध्ये उभा राहिलो आणि जवळजवळ एक लाख बत्तीस हजार मतांनी त्या ठिकाणी हरलो. मी जरी निवडणुकीमध्ये जरी पडलो तरी मी उभा राहिलो. निवडणुकीमध्ये समाज पॅन्थर सारखी मुवमेंट आम्ही सुरू केली होती. वालचंद नगर हा तर आमचा अत्यंत फार मोठा बालेकिल्ला होता. वालचंद नगरच्या तमाम कार्यकर्त्यांनी तळहातावरच्या फोडासारखी पॅन्थर जपली होती. अनेक वेळेला मी या भागामध्ये आलो. भिकू घोडके याचा ज्या वेळेला मर्डर झाला होता त्यावेळेला इथं बऱ्याच वेळेला आलो.
महादेव मिसाळ हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे कार्यकर्ते होते.
जब तक सूरज चांद रहेगा, भिकू बोडके तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, भिकू बोडके तेरा नाम रहेगा.
हाँ, तो नाम तो रहेगा, तो तू रहेगा तो नाम रहेगा. भिकू घोडके का नाम तो हमेशा अपने दिल में रहेगा. भिकू घोडकेंसारखे अनेक पॅन्थर माझ्या पाठीशी ताकदीने उभे राहिले. मी तर हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो, पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये काम करत होतो आणि हा हा म्हणता गावागावातली माणसं, वस्ती वस्तीतली माणसं जागी झाली. मी त्यावेळेला भाषणही करत नव्हतो. फील्ड वर्कर म्हणून काम करण्याची भूमिका माझी होती. मी काय त्याचा मोठा साहित्यिक नव्हतो, मी काय त्याचा मोठा लेखक नव्हतो, माझी काय पुस्तकं बरीच छापून आली नव्हती, पण गल्ली गल्लीतली, गावागावातली, वस्ती वस्तीतली माणसं माझ्या पाठीशी उभी राहिली. भारतीय दलित पॅन्थरचे बोर्ड हे सगळे गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये झळाळू लागले आणि मी ही भूमिका घेतली की आम्ही कोणावर अजिबात अन्याय करणार नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. पण जर आमच्यावर कोणी अन्याय केला तर तो अन्याय आम्ही अजिबात सहन करणार नाही. आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, आमच्यावर कोणी अन्याय करू नका. आम्ही आमच्या पॅन्थरच्या शाखेला नाव दिलं होतं पॅन्थरची छावणी. जशी आर्मीची छावणी असते ती आर्मीची छावणी असते, तिथं आपल्या बॉर्डरवरती त्या बॉर्डरची रक्षा करण्यासाठी ती छावणी असते. तशी आमच्या समाजाचं संरक्षण करण्यासाठी आमची छावणी असायची. आमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं बघितलं नाही तर आम्ही अजिबात त्यांच्याशी वाद करत नव्हतो. आणि मी सर्वात अगोदर भूमिका घेतली की या महाराष्ट्रामध्ये जर ओबीसीना आरक्षण मिळतंय, काँग्रेसच्या काळामध्ये मंडल कमिशनच्या शिफारसी लागू झाल्या पाहिजेत म्हणून आम्ही अनेक वेळेला मोर्चे काढले, पण काँग्रेसच्या काळामध्ये ओबीसीना न्याय मिळाला नाही. ओबीसीना आरक्षण देण्याची भूमिका घ्यायला हवी होती काँग्रेस पक्षाने. आज राहुल गांधी म्हणतायत ओबीसींचं सेन्सस करा, तुमच्या वेळेला का नाही केलं राहुल तुम्ही? एवढे वर्ष तुमचं सरकार होतं, तुम्ही त्यावेळेला भारताला जोडलं नाही का? आता तुम्हाला भारत जोडो यात्रा काढण्याची तुमच्यावर आता वेळ आलेली आहे. भारत जोडण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने केलेलं आहे. या देशाला अजिबात फुटता येणार नाही.
या देशाच्या संविधानाच्या विरोधामध्ये कुणालाच काम करता येणार नाही. ज्याला संविधान मान्य नसेल त्यांनी चालते व्हा. या देशात राहण्याचा त्यांना अजिबात अधिकार नाही ज्यांना संविधान मान्य नाही. या संविधानाला माथा टेकून नरेंद्र मोदींनी शपथ घेतलेली आहे. ज्या वेळेला आपण खासदार म्हणतो, आमदार म्हणतो, त्यावेळेला शपथ घेतो आपण. नरेंद्र मोदींनी सुद्धा संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. आणि गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, त्रिपिटक असेल, त्यापेक्षा आपापला धर्म तुम्ही पाळा, आपापला धर्म तुम्ही पाळा, पण आपापसातला वाद तुम्ही टाळा. आपापसामध्ये वाद न करता देशासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. देशाची आझादी आहे ती आपल्याला टिकवून ठेवायची आहे. आपल्या जर पाकिस्तान वाकड्या नजरेनं पाहत असेल तर त्या पाकिस्तानची नजर सुद्धा फिरवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. पाकिस्तानला अजिबात आमच्याकडे वाकड्या नजरेनं बघता येणार नाही. एवढा मोठा आतंकवाद आमच्यामध्ये त्यांनी वाढवला
हॅलो, हा बोला की.
आणि आज सगळा पाकिस्तान आतंकवादाचा शिकार बनलेला आहे.
हॅलो,
एवढी महागाई प्रचंड वाढलेली आहे. आपल्याकडे महागाई असली तरी ती कमी करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
बोला की. सभेत आहे मी, बोला.
आपल्या देशाची इकॉनॉमी डेव्हलप करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे.
बऱ्याच त्याचाच मॅटर चाललाय.
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही दहा नंबरवरून आम्ही पाच नंबरवर आलेलो आहोत. गावागावामध्ये, घराघरापर्यंत सरकारी योजना पोहोचली पाहिजे हा प्रयत्न आम्ही करतो आहोत.
पाटील म्हणून हिंगणगावचे.
माननीय राजीव गांधींच्या काळामध्ये ते म्हणायचे की आम्ही शंभर पैसे मंजूर केले, त्यातले पंधरा पैसे फक्त गावापर्यंत जातात असं ते स्वतःच सांगत होते.
तुम्हाला बी करावं
आज सगळे पैसे गावागावापर्यंत येत आहेत.
ते म्हणायचं
रस्ते आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत.
तिकडे आहे म्हणायचं, आमच्याकडे काय
पूर्वी सगळे रस्ते आपल्याला ओबड धोबड रस्ते आपल्याला पाहायला मिळायचे, खड्डे पडलेले रस्ते आपल्याला पाहायला मिळायचे. आज नॅशनल हायवेचं जाळं सगळ्या देशामध्ये पसरवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये देशाचा विकास करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. दहा लाख लोकांना रोजगार देण्याचा निर्णय घेतला, त्या दहा लाख लोकांना सरकारी भारत सरकारच्या नोकऱ्या दिल्या. सेहेचाळीस कोटी लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालं. आमच्याकडे महात्मा फुले आहे, महात्मा फुलेचं बजेट हजार कोटीचं आहे, अण्णाभाऊचं बजेट हजार कोटीचं केलेलं आहे,
पाच मिनिटांनी फोन करतो.
लिडकॉमचं बजेट हजार कोटीचं केलेलं आहे. अनेक महामंडळांना हजार हजार कोटी रुपये दिलेले आहेत. महाज्योती आहे, सारथी आहे. प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे. हे सरकार विकास करण्यासाठी पुढे पुढे चाललेलं आहे, पण नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये गरळ ओकण्याचं काम फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तो तुमच्या जिन्यावर देशाचा प्रधानमंत्री एवढं चांगलं काम करत असताना आणि चांगलं केलेलं असेल त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. महिला आरक्षण बिल तुमच्या काळामध्ये तुम्हाला पास करता आलं नाही. नरेंद्र मोदींनी ते नव्या संसद भवनामध्ये महिलांना वन थर्ड आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पाचशे त्रेचाळीस लोकसभेच्या जागांपैकी एकशे एक्क्याऐंशी जागा दोन हजार एकोणतीस मध्ये आमच्या महिला मोठ्या संख्येनं त्या पार्लमेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि अनेक निर्णय आहेत, सगळे निर्णय सांगण्यासाठी मी आलो नाही, परंतु इंदापूरची जी जनता आहे, बारामती लोक लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे जे लोक अजिबात ज्यांच्या लागत नाहीत नादा, बरेच लोक ज्यांच्या लागत नाहीत नादा, त्यांचं नाव आहे अजित दादा. अजित दादा हे ठोस काम करणारे आहेत, स्पष्ट भूमिका घेणारे आहेत. काम होत असेल तर हो, नसेल तर ना. सकाळी उठल्यापासून ते अत्यंत विकासाची कामं करणारे नेते आहेत. पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. सुप्रियाताई तीन वेळेला निवडून आल्या, आता सुनेत्रा पवार मॅडमना निवडून येऊ द्या, एकदा वहिनींना निवडून येऊ द्या. लेक अनेक वेळेला निवडून आली, तीन वेळेला निवडून आली, आता सुनेला तर एकदा निवडून आणा. आणि सुनेला निवडून आणण्यासाठी, वहिनींना निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्ष त्यांच्या पाठीशी उभा आहे. ज्यांच्या पाठीशी माझा पक्ष असतो त्या पक्षाला सत्ता मिळते. आजपर्यंतचा इतिहास आहे तीस पस्तीस वर्षामधला. ज्यांच्या सोबत मी गेलो त्यांना सत्ता मिळाली आणि ज्यांच्या विरोधामध्ये गेलो त्यांना सत्ता मिळाली नाही. माझी मतं छोटी आहे, माझे कार्यकर्ते गरीब कार्यकर्ते आहेत, माझे कार्यकर्ते इमानदार कार्यकर्ते आहेत, कोणासमोर मान न झुकवणारे कार्यकर्ते आहेत. आणि आम्ही हे सांगत होतो की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. आम्ही अन्यायाच्या विरुद्ध बंड करणारे लोक आहोत, जेलला न घाबरणारे आम्ही लोक आहोत, समाजाला जोडण्याची भूमिका घेणारे आम्ही लोक आहोत. आणि मी तुम्हाला तेच सांगत होतो की मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही सर्वात मागणी अगोदर या पट्ट्याने केलेली आहे, मी मागणी केलेली आहे. माननीय जरांगे, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजात जागा केलेलं आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ओबीसीचं आरक्षण त्यांचं त्यांना राहिलं पाहिजे.
जसं तामिळनाडूमध्ये दोन कॅटेगरी आहेत, अशा पद्धतीच्या दोन कॅटेगरी करून तामिळनाडूमध्ये ओबीसीना पन्नास टक्के आरक्षण आहे, तीस टक्केची एक तीस टक्के आणि वीस टक्के अशा दोन कॅटेगरीज आहेत. अशाच पद्धतीनं मराठा म्हणून आरक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. बघूया कोर्टामध्ये काय होते ते. कोर्टामध्ये आम्ही चांगली बाजू मांडू. मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्या मराठा समाजाला नव्हे, ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच आरक्षणाचा फायदा होणार आहे. ओबीसी समाज पन्नास बावन्न टक्के आहे. कालेलकर कमिशनच्या आयोगाच्या अभ्यासाप्रमाणे ओबीसीचा सेन्सस झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. राहुल बाबा सुद्धा आता मागणी करतायत की ओबीसीचं सेन्सस करा, पण तुमच्या काळामध्ये आपण केलं नाही. आता मोदींच्या विरोधामध्ये काय ना काहीतरी सारखं राहुलजी बोलत असतात, बोला, तुम्हाला जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, पण चार तारखेला आम्ही जबरदस्त मारणार आहोत तुम्हाला टोला.
आपण देणारच नाही.
बोला, जेवढं तुम्हाला बोलायचं असेल तेवढं बोला. तोंड आहे तर काय आम्ही तुमचं तोंड बंद करू शकत नाही आहे. ज्याला बोलायचं असेल ते बोला. उद्धवजींचा तडफडाट झालेला आहे, सत्ता हातातून गेली, धनुष्यबाण हातातून गेलं, आणि एवढे ते आग पाकड करतायत की असं राजकारण मी कधी पाहिलं नाही. रोज टीव्ही बघितला की हा काय म्हणाला, तो काय म्हणाला, त्याने काय त्याला उत्तर दिलं, याने काय त्याला उत्तर दिलं. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये, पूर्वीच्या काळामध्ये आपण मंत्री असताना चहा भोजन आपल्या चहाच्या कार्यक्रमाला अधिवेशनाच्या अगोदर विरोधी पक्ष जायचा. आता अलीकडची परंपरा बंद झालेली आहे. कुठल्या ना कुठल्या तरी विषयाचा विषय आणून तिथं कोणी जातच नाही आहे. खेळीमेळीमध्ये राजकारण असलं पाहिजे. सत्ताधारी आणि विरोधक हे लोकशाहीचे दोन मोठे महत्वाचे घटक आहेत. विरोधी पक्षाची आवश्यकता आहे, सत्ताधारी पक्ष असणार आहे. ज्यांच्या बाजूने लोकमत असतं त्यांना निवडून येण्याची संधी मिळते, ते निवडून येतात. ज्यांना मेजॉरिटी मिळते ते सत्तेवर येतात. आणि म्हणून या ठिकाणी लोकशाही आम्हाला उद्ध्वस्त करायची आहे असं कोणी म्हणतंय. लोकशाही धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. अरे लोकशाही धोक्यात असती तर आम्ही मतं मागायला आलो असतो का? लोकशाही धोक्यात असती तर आम्ही मोदीजी सगळ्या देशभर फिरले असते का? आम्ही सभा कशाला घेतली असते मतासाठी? आणि या देशामध्ये हुकुमशाही येऊ शकत नाही. या देशामध्ये हिटलरशाही अजिबात येऊ शकत नाही. या देशामध्ये लोकशाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही, या लोकशाहीला कोणीच अजिबात हात लावू शकत नाही, धक्का लावू शकत नाही. आणि मी तर घेतलेली आहे माझ्या भीमाची आण, मी तर घेतलेली आहे माझ्या भीमाची आण. बघतो मी कसं कोण बदलतंय या देशाचं संविधान.
कधी सांगितलं?
या देशाचं संविधान बदलणं हे एऱ्या गबाळ्याचं काम नाही. रोज वर्तमानपत्रामध्ये वाचायला मिळतंय की संविधान बदलणार, संविधान बदलणार. नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. ज्या मोदीजींनी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून देशभर पाळायची अनाउन्समेंट केली, त्या मोदीला म्हणताय ते संविधान बदलतील. ज्या मोदींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर संविधानाला माथा टेकून शपथ घेतली, म्हणजे ते शपथ म्हणजे पंतप्रधान होताना तर शपथ घेतलेलीच आहे. दोन हजार एकोणीस मध्ये दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये नरेंद्र मोदी यांनी संविधानाचं मोठं पुस्तक ठेवलं आणि त्याला माथा टेकून त्यांनी शपथ घेतलेली आहे की या संविधानाला मी मजबूत करणार. अनेक स्मारकाची कामं त्यांच्या काळामध्ये पूर्ण करण्यात आली आणि म्हणून संविधान बदलण्याचा जो विषय सातत्याने चर्चेमध्ये आणला जातोय तो खोटा आहे, तो खोटारडा प्रचार आहे. म्हणून माझ्या बौद्ध जनतेने, दलित जनतेने, आंबेडकरी जनतेने, आरपीआयच्या जनतेने, पॅन्थरच्या काळामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. या फक्त धूळफेक करण्याचा या लोकांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मी या जंक्शनला आलेलो आहे आणि या पूर्वीच्या अनेक आठवणी माझ्या जवळ आहेत, परंतु या ठिकाणी आपण सगळे पत्रकार सगळे या ठिकाणी उपस्थित आहे, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आपले आपले कुठलं नाव तर या ठिकाणी आपले भरणे मामा तर आहेतच आहेत, आपले आमदार आहेत, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष प्रदीप बारटकर, प्रवीण माने, भाजपचे नेते माऊली चौरे, गजानन वाकसे, युवराज मस्के, राजकुमार भोसले, सूर्यकांत वाघमारे, परशुराम वाडेकर, मंदार जोशी, शिवाजी मकरे, विक्रम शेलार, सूरज वंसाळे, शीतल साबळे, सीमाताई काळंदे, सुप्रिया वाघमारे, नंदू केंगार, रवी कांबळे आणि असे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी सगळ्यांची नावं काही घेत नाही, परंतु सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपली ही सभा झालेली आहे, होत आहे. आणि आपण या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण वहिनीला निवडून द्यावं अशा पद्धतीचं मी आपल्याला आवाहन करतो, नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.